तुमचं?
डॉक्टर कुलकर्णी.
अरे वा, खूप चांगलं. सुशिक्षित आहात.
हो.
कोणाला निवडून दिलं पाहिजे, आढळराव की कोल्हे?
असं डायरेक्ट तुम्ही प्रेशर नाही कसं काय?
नाही नाही बोला सोडतो का तो डॉक्टर लादा नाही.
तुम्ही नाही, लोकांनी कोणाला दिलं पाहिजे,
बरोबर आहे, सोडतो बरोबर.
लोकांनी लोकांनी शिवाजीराव कोल्हेंना दिलं पाहिजे.
तुमचं मत नाही विचारत मी. आढळराव पाहिजे की कोल्हे पाहिजे?
जे पहिले तीन वेळा होते तेच पाहिजेत. आढळराव.
का कोल्हे का नको? सुशिक्षित ते पण डॉक्टरच की.
कोल्हे चांगले आहेत की, कोल्हे तर माझ्या घरी येऊन गेलेले आहेत कितीतरी वेळेला.
बर,
हा, माझ्या मुलाच्या पुढे एक वर्ष होते ते.
अच्छा,
कोल्हेंनी त्यांच्या बारावीच्या नोट्स माझ्या मुलाला दिलेल्या आहेत.
ते मोर झाले हे सांगाले.
काय?
हा हा ठीक आहे. गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत, हुशार होते ते, ते सगळं बरोबर आहे.
हो हो,
मग असं असताना मग आता आढळराव का?
लॉ ऑफ ॲव्हरेजेस. पहिले तीन वेळा ते होते, मागच्या टर्मला कोल्हे साहेब होते. बघा, फायनलला जो न जिंकणारा असतो तो संघ कधी कधी जिंकतो. आम्हाला मो आम्हाला मोदीच पाहिजे.
तुम्ही कसं पाहता? का बरं?
हा,
शेतकऱ्यांच्या विरोधात ते लोक म्हणतात मोदी.
इकडे शेतकरी का हे शेतकऱ्याचं म्हणले होते मोदी नको. हे शेतकरी नाही ना, हे शेतकरी म्हणले होते लगेच.
बरं ठीक आहे, चला.
हे राजांचं घ्या.
हा हे आता मा जरा दुसरे शब्द आले ते. हे शेतकरी नाही हे म्हणून याला महत्व कळत नाही. शेतकरी कुणा दारामध्ये कष्ट करतो, सरकारची जाण नाही. मोदी आम्हाला नापसंत आहे. आमच्याकडे फक्त कोल्हे येणार.
का कोल्हे का?
कोल्हे तरुण आहे, ॲक्टिव्ह आहे म्हणून येणार. ॲक्टिव्ह संसदेमध्ये धडाडीने मांडणारा माणूस आहे. आज
ज्या वेळेला त्यांना पुरस्कार देतात तीन वेळाला, वेडे म्हणून त्यांना पुरस्कार देतात का?
संसद रत्न पुरस्काराचं म्हणताय.
का मिळतो संसदेत? तिथं काहीतरी त्यांनी स्वतःच्या बुद्धीचा वापर केला, काही प्रश्न विचारले, काही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यापेक्षा अगोदर पहिला माझा प्रश्न आहे, मोदींनी संसदेत दहा वर्षात किती वेळा हे केलं ते?
पत्रकार परिषद
नाही, पत्रकार परिषद नंतर त्यांची हजेरी किती ते सांगा, मोदींनी सांगावं.
स्वतःची हजेरी केली.
स्वतःची हजेरी किती ते सांगा.
अहो, ते गॅरंटी देत आहेत.
आढळरावांबद्दल काय सांगाल? आता ठीक आहे, तो मोदी हा
आढळ आढळराव शून्य आहे, मी या मताचं आहे, शून्य आहे मी आता.
झिरो.
मोदी पहिला कोण आहे? आता कोणाच्या नावावर मत मागतात? हे कोणाच्या नावावर मत मागतात?
मोदी
ज्याच्या नावावर मत मागायचे ना तो किती कर्तव्य दक्ष आहे. इथं मणिपूरला हजारो स्त्रियांवर बलात्कार होतात, अत्याचार होतात आणि मोदी परदेशात स्वतःची इमेज तयार करतात का?
हा बरोबर आहे. काय आहे? आजपर्यंत गेले नाही, मीडिया गेले नाही.
पत्रकार, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही काय प्रश्न विचारणार? याला याच्याकडे उत्तरच नाही म्हणून कधीही पत्रकार परिषद घेतली नाही दहा वर्षात. काय सांगा तुम्ही, तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही मला सांगा.
तरी शहरातले लोक का मोदी मोदीचा डंका पेटवतायत?
शहरातल्या लोकांना स्वस्त मिळतं, सगळं भाजीपाला स्वस्त, तेल स्वस्त.
शहरात शहरातल्या लोकांना शहरातल्या लोकांना एक मिनिट, शहरातल्या लोकांना दर चार महिन्यांनी महागाईचा निर्देशांक अर्धा टक्का जरी वाढला तर यांचे चार स्लॅब वाढले.
तीन स्लॅब वाढले.
इकडे शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांना काय मला सांगा ना तुम्ही.
नाही, आता कोल्हे जरा दुसऱ्यांदा संधी त्यांना द्यायला काय हरकत नाही, तरुण आहेत.
पुन्हा एकदा कोल्हेंना संधी दिली पाहिजे.
दुसऱ्यांदा संधी.
बरोबर, दिले पाहिजे कोल्ह्याला दिले पाहिजे.
कोल्हेंना संधी दिली पाहिजे. नमस्कार सर.
माझी नका बाईट घेऊ, यांची घ्या.
बर बर ठीक.
माले वाचका बोलले.
हा, नाही नाही.
नमस्कार.
आता आ- आढळराव पाटील हे झिरो आहे, शून्य आहेत असं त्या बाबांनी सांगितलं. तुम्ही कसं पाहता?
आढळरावांना गेल्या निवडणुकीमध्ये पाच लाख एक्केचाळीस हजार मतं मिळाली, ते जुबा असू शकत नाही. आढळराव आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत. ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक काही गल्लीतली आणि बोळातली निवडणूक नाही. मोदींना बोलण्यात का आपण मोठं नाही आहे. तर आम्हाला रस्ता हवा आहे, आम्हाला वीज हवी, आमचे काही प्रश्न असेल तर ते सोडवायला शरद पवार साहेब येणार नाहीत, मोदी येणार नाहीत किंवा वरती कोणी येणार नाही. तिथं आमचे स्थानिक नेते आमचे शिवाजीराव आढळराव पाटील येणार आहेत. गोरगरिबांच्या कार्यक्रमामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील उपस्थित राहतात. दिलीप वळसे पाटील कायम लोकांच्या सुख
मग कोल्हे येत नाही का तुमच्या समस्या जाणून घ्यायला?
बोलले आजपर्यंत एकदाही आमच्या गावामध्ये आले नाहीत. आमच्या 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 शिवाशेठ तुम्ही बोलतो तेव्हा मी बोललो नाही.
फक्त फक्त वाद घालू नका.
आम्हाला माझं मत मांडायचा अधिकार आहे, तुम्ही बोलू नका जास्त.
तुमच्या टायमाला नाही बोललो का?
हां
नाही ना.
हां कोल्हे कधी इथं आले नाहीत. कोल्हे आले चहा प्यायला, पण आमच्या गावामध्ये आमच्या गावाच्या कोणत्याही समस्या कधी जाणून घेतल्या नाही त्यांनी. ह्या गावाच्या समस्या फक्त वळसे पाटील साहेब सोडवतात. वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून ह्या गावाच्या अनेक समस्या सोडवलेल्या आहेत. एक साधा प्रश्न होता, गावाला घंटागाडी नव्हते, कचऱ्याचे ढीग जमा झाले होते. साहेबांनी एका फोनवर दहा लाखाची घंटागाडी ह्या ठिकाणी दिलेली आहे. दिलीप वळसे पाटील दिलीप वळसे पाटलांनी ह्या भागामध्ये आत्ता सव साडेचार कोटीची कामं कळंब गावावर दिलेली आहेत. हा विकास फक्त वळसे पाटील आणि आढळराव पाटीलच करू शकतात, हे जनतेलाही सुद्धा मान्य आहे. आज परिस्थिती निष्ठा वगैरे आता राजकारणात कुठेही राहिलेली नाही. कोण पवार साहेबांचा आहे, कोण अजितदादांचा आहे, कोण आज कुठं जाण्याची गरज नाही. परंतु माझं म्हणणं आहे का जो माणूस स्थानिक प्रश्न, स्थानिक समस्या सोडवेल त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. हे माझे
कोल्हे म्हणतात साडे एकोणीस हजार कोटीचा निधी आणलाय, त्यावर काय
साडे एकोणीस हजार कोटीच्या निधीमध्ये मी त्यांचं पुस्तिका कालच आमच्या मेडिकलमध्ये वाचली. त्याच्यातले नव्वद टक्के निधी हा दादांनी मंजूर केलेला निधी आहे. मग तो बायपासचा निधी असेल, ब्रिजचा निधी असेल, हे दादांनीच केलेली कामं आहेत. ते फक्त आता कोणींनी ते आकडा दाखवलेला आहे, ॲक्च्युली तसा आकडा नाही आहे तो.
ते म्हणतात की साडे एकोणीस हजार कोटी कोल्हेने आणला, तो सगळा दादांचाच निधी.
नाही आपल्याला सांगता, कारण ते इंद्रायणी
इंद्रायणी मेडिसिटी
आणि इकडं जुन्नरचं हे त्याच्याकरता आणल्या सिंगमध्ये आहे ना.
बर, पाच वर्षाच्या कामगिरीमध्ये कोणती कामं झाली असं वाटतं?
हा.
गावाचं जाऊ द्या, कोल्हे आता सहा तालुक्याचे आहेत, कोणतं मोठं काम आहे असं कोल्हेंचं?
हम्म. हम्म. नाही तसं काय इकडे विशेष असं काम म्हणजे या लेवलला ना, शेतकरी लेवलला फक्त आताच हे करतायत.
म्हणजे आता ते आवाज उठवतायत, मग हे चांगलं प्रामाणिक हेतू आहे की राजकीय हेतू आहे, काय वाटतं तुम्हाला?
प्रामाण प्रामाणिक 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 येतोय.
ए थांबा हो, ऐका ना, प्रत्येकाला संधी द्या. प्रामाणिक हेतू आहे, ते बांधताय तो प्रामाणिक आहे.
का खासदार निधी काय असतो तो हा गा गावागावात खेड्यापाड्यामध्ये वस्ती वस्तीवर हा शिवाजी आढळरावांनी नेलेला आहे. खासदार कसा असावा हे शिवाजी आढळरावांनी त्यांचं सिद्ध केलेलं आहे. त्यांचा निधी कामाच्या माध्यमातून हा गावागावात अख्ख्या साही तालुक्यात वाडी वाडी वस्ती वस्तीवर पोचलेला आहे त्यांचा निधी. तुम्ही कोणत्याही गावात जा आणि विचारा का तुमच्या गावात खासदार निधी आला आहे का, तर पंधरा वर्षामध्ये खासदार निधी पोचवण्याचं काम आदरणीय शिवाजी आढळराव पाटलांनी केलेलं आहे.
आढळराव पाटलाने इकडून तिकडून बेडूक उड्या मारल्या असं कोल्हे म्हणतायत.
आणि त्यांनी कुठं काय दिवा लावलाय?
मनसे मनसे
त्यांनी मनसे केली, सेना केली आणि मग
अजितदादा पवार
आता परत राष्ट्रवादीत होते, नंतर तुतारीक आले. चालू आहे ना त्यांच्या पण उड्या सारख्या का नाही चालू?
मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, सगळे बलाढ्य नेते माझे.
कुठं पाणी भराय आले ते? कोण शेतकऱ्याचे? हा हा काय कोणाला काय माहिती? ऍक्टर आहे फक्त, बाकी काय? हा ते महाराजांच्या मालिकेवर निवडून आले, बाकी काय दुसरं?
महाराजांची मालिका वगैरे करतो ते माझा अभिमान आहे असं ते म्हणतायत.
अहो हाय, आम्हाला पण अभिमान आहे ना. यांच्या घ्या, यांच्या बघ काय म्हणतात.
अभिमान छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान हा समस्त महाराष्ट्रात आहे. त्यांना असून अभिमान असं काही नाही.
हा महाराज
त्यांनी मालिका केलेली म्हणजे त्यांचा रोल निभावलेला आहे, म्हणजे ते छत्रपती संभाजी महाराज होऊ शकत नाही. पण ज्यावेळेस त्यांनी संभाजी महाराजांची भूमिका केली त्यावेळेस त्यांनी नथुराम गोडसेची सुद्धा भूमिका केलेली आहे. मग आपण त्यांना नथुराम गोडसे म्हणायचं आहे का? ते कलाकार आहे, ते त्यांनी त्यांची भूमिका बजावलेली.
त्यांनी त्यांची कला करून झाले.
मग याचा अर्थ का ते संभाजी महाराजांची भूमिका केली म्हणजे संभाजी महाराज होतात का? बरं, संभाजी महाराजांचा इतिहास तुम्ही पण आपण पूर्वीपासून म्हणजे कोल्ह्यांनी त्यांची भूमिका केल्यापासून आपण संभाजी महाराजांचा इतिहास जाणतो, शिवाजी महाराजांचा इतिहास जाणतो. असं काही नाही का संभाजी महाराजांच्याच त्यांनी मालिका केली म्हणून संभाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहिती झाला आहे का?
अमोल कोल्हे हा निष्क्रिय खासदार आहे. अमोल कोल्हे आजपर्यंत आमच्या कळंबमध्ये एकदाच आले, ते पण गेल्या तीन महिन्याच्या पूर्वी एकदा या इथं येऊन गेले या ठिकाणी. मला आता लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या की खासदाराचं काम संसदेत असतं, मान्य आहे आम्हाला ह्या गोष्टी पटतात, खासदाराचं काम संसदेत असतं. आमच्या नॅशनल हायवे केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे, खासदाराच्या अखत्यारीत हा विषय नॅशनल हायवेचा. आमच्या वरपे मळ्याच्या तिथं एक ओव्हरहेड ब्रिज झाला, ब्रिजच्या बाजूनी जे सर्व्हिस रोड आहेत त्या दोन्ही सर्व्हिस रोडची कामं आज अद्यापही अपूर्ण आहेत. आम्ही जवळ अपूर्णच आहे, बायपासची कामं अपूर्ण आहेत, सर्व्हिस रोडची कामं अपूर्ण आहेत, त्याच्यावरच्या स्ट्रीट लाईट दोन वेळा कटिंग होतात, सगळे होतात.
बायपासची कामं सुद्धा अजून अपूर्ण आहेत.
आणि विशेष गोष्ट अशी का अमोल कोल्हे खासदार आहे, ठीक आहे, ते फोन नाही उचलू शकत, पण त्यांचे पी ए लोक फोन उचलून फोन कट करतात. म्हणजे चहापेक्षा किटली गरम झालेली आहे त्या ठिकाणी.
तर आम्हाला आता हे जे बाबा आहेत हे पण त्या ठिकाणी येतात. चार वेळा माझ्याशी त्यांची चर्चा झाली, सर्व्हिस रोडसाठी आंदोलन करावं लागन, हे करावं लागन, ते करावं लागन. तुम्ही सर्व्हिस रोडबद्दल यांना विचारा, सर्व्हिस रोडसाठी आंदोलन करावं लागेल. मग आज ते बोलतात कोल्हे खासदार चांगले आहेत, मग सर्व्हिस रोड का नाही केला त्यांनी?
ते तर म्हणतात ते त्यांचे कार्यकर्ते सगळे बायपास मी पूर्ण केले.
नाही केले ना पूर्ण. आमच्या बायपासचा सर्व्हिस रोड बघा, इथं शिरामाळ्याचा सर्व्हिस रोड बघा, नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. बऱ्याचशा नागरिकांचे अपघात झाले स्थानिकांचे, का तर त्यांना सर्व्हिस रोड नसल्यामुळं डिवायडर तोडून ते लोक इकडून तिकडे जाण्याचा प्रयत्न करतात, त्यामध्ये बऱ्याच जणांचा मृत्यू झाला आहे. याची जबाबदारी कोण घेणार? खासदार तू दिल्लीत संसदेत, इथं कामं कोणी करायची? याच्यासाठी मग दुसरा खासदार करा एखादा. आमचा दादा तळागाळापर्यंत काम करणारा माणूस आहे. आज जरी माजी होता तरी मी गेल्या वर्षभरामध्ये पाहतोय, सुंबेमाळा रस्ता दहा लाख, कडणे वस्ती रस्ता दहा लाख, भैरवनाथ माळा दहा लाख, गणेशवाडी रस्ता पंचवीस लाख, सभा मंडप दहा लाख, इंदिरानगर रस्ता दहा लाख आणि पाण्याची टाकी पाच लाख, असा ऐंशी लाख रुपयाचा निधी दिलाय. अमोल कोल्हेंनी दहा लाख रुपयाचं स्मशानभूमी दुरुस्तीला निधी दिला. त्या निधीमध्ये असं हेड दिला की ब्लॉक दुरुस्ती करणे, ब्लॉक सुशोभीकरण करणे. आम्ही म्हणलो साहेब ब्लॉक चांगले आहेत, त्याच्याऐवजी आपण दुसरं काम घेऊ, दुसरं काहीतरी करू, पैसे सरकारचे आहेत, चांगल्या कामासाठी वापरू. ते म्हणले ब्लॉकच्या प कामासाठी पैसे दिले, ब्लॉकच लावायचे.
म्हणजे गरज नसताना कामं दिली.
गरज नसताना सुद्धा त्यांनी ते आमच्यावरती थोपवलं का तुम्ही ब्लॉकच लावा. आम्ही म्हणलो ब्लॉकच्या ऐवजी वॉल कंपाऊंड करू, नाही जमणार ते. त्यांनी चांगले ब्लॉक आम्हाला काढून त्या ठिकाणी दुसरे ब्लॉक लावायला लागले. आजही ते ब्लॉक इथं पडले, तुम्ही पाहू शकता. हे पाच लाखाचा बस डेपो टाकला इथं गावामध्ये.
आपलं बेचाळीस महिना स्टॉप कुठे गेला?
त्याच्यानंतर बेचाळीस मैलाचा जो परमनंट डेपो होता, परमनंट ज्याला मैल म्हणलं जातं, इंग्रजांच्या काळापासून मैल होता, तर त्याच्यामध्ये पुण्यावरून पुण्यावरून येताना बस डेपो आहे, पुण्याला जायला आम्हाला बस डेपो केला इकडे चार किलोमीटरवर.
स्टॉप कुठे गेला तो?
म्हणजे आम्ही यायचं पुण्याला जायचं म्हणलं तर तिथून चार किलोमीटर तिथं यायचं.
पहिला जुना आहे.
म्हणजे नॅशनल हायवेच्या संदर्भात ते जे असं सांगतात की मी शंभर टक्के पूर्ण केलं, ते खोटं आहे म्हणायचं.
हां, थापा मारतात ते, एकदम थापा मारतात. काही सुद्धा केलेलं नाही त्यांनी. रोज कमीत कमी पुण्यावरून किंवा मुंबईवरून नारायणगावला जाताना कमीत कमी शंभर वेळा ते नारायणगावला गेले असतील. जाताना पुलावरून त्यांना असं डोकूशी वाटलं नाही की सर्व्हिस रोडची अवस्था खराब आहे, अजिबात लक्ष दिलं नाही त्यांनी.
कोल्हेंच्या घरी जायला रोड नाही तिथं, बघितला का रोड कसा आहे? कोल्हे साहेबांच्या तिथं जायला सुद्धा रोड आहे का त्यांच्या इथं तरी?
त्याच्यामुळं
रोडचं काम झालंय का त्यांच्या घरापाशी सुद्धा? किती वर्ष रोड पडलाय तो सांगा बरं तुम्ही.
तुम्ही या दादांची, आमच्या दादांची आता आमचे ज्येष्ठ आहेत, यांची मुलाखत घ्या.
तुम्ही म्हणता नॅशनल हायवेचं काम केलं, मग तो रोड का पडला तसाच? मग तुम्ही तो का रस्ता सुधारायला पाहिजे ना.
तुम्ही चुकीच्या गोष्टी पण त्यांच्या सांगा, आमचं असं म्हणणं नाही का
हम्म बरं बेचाळीस मैल
हो, इंग्र इंग्र इंग्रजांच्या काळापासून बेचाळीस मैल स्टॉप आहे, तो स्टॉप आहे ना, तुम्ही चांगलं काम नाही केलं, पण तुम्ही करताना वाईट काम केलं.
हा कुठे गेला तो?
तो इंग्रजांच्या काळापासून तर बेचाळीस मैल स्टॉप घालवला आणि दुसरीकडे नेऊन टाकला बायपासला. ही शंभर टक्के चुकीची गोष्ट आहे. आणि तुम्हाला सांगतो, मागच्या निवडणुकीला आढळरावांना तो ट्रोल केला का चाकणचा ट्रॉफिक, चाकणची ट्रॉफिक असे आज त्याच्यात कवडी मात्र बदल झाला.
Traffic jam.
आमची पोरं आहेत पुणे मुंबईला शा पुण्याला शाळेला आहे, नोकरीला नाहीत, जायचं यायचं म्हणलं का तीन तास ते चार तास पोरं बसमध्ये टाटकळत येतात. तुम्ही सांगा आजही जबाबदारी कोणची? मी सांगतो शंभर टक्के. त्या दिवशी पण मी सांगितलेलं आहे, कोरोनाचा काळ गेला, कोरोनाच्या काळात खासदार साहेबांनी कवडीचं काम केलं.
एकही खाट कोणाला उपलब्ध करून दिलं नाही.
इथं चौकात आमचे बंधू वसंतराव भालेराव वळसे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली तीनशे ते चारशे पेशंट आमच्या गावात कोरोना पॉझिटिव्ह होते.
हा,
त्यातले शंभरला जास्त सिम्पटम्स होते. ते या माणसाने एका एका ठिकाणी गुंजकर, परमार आणि ज्युपिटर तीन हॉस्पिटलला जास्त जे बेड वळसे पाटलांनी टाकलेत आणि एका एका माणसाचा जीव वाचवायचा प्रयत्न केलेला आहे. अमोल कोल्हे स्वतः डॉक्टर होते. एक खाट टाकली का दहा माणसाचं पेशंट केले.
पेशंट नीट नाही केला.
तुम्ही सांगा, ज्या वेळेस गरज होती त्यावेळेस या डॉक्टर यांना मतं मागायची, यांना बोलायची सिस्टीम किंवा यांना मतं मागायची सुद्धा
आढळरावांनी काय केलंय?
अहो, हे आता सुद्धा हे ना नाटकच चाललंय आणि ते नाटकाचंच काम एक नंबर करू शकतात, नाटकातच एक नंबर येते.
हा आढळरावनी, अहो ऐका ना, हो का इथं कुठे गेले? हो का इथे चेअरमन विचारा घरोघर यांनी ना पतसंस्थेच्या माध्यमातून रिस्टिंग वाटले कुठं.
हा,
अहो इथून लोक रस्त्याने जायची. ऐका, उत्तर प्रदेश बिहारची जी लोक होती ना, तुम्ही पाहिले असेल, तुम्ही पत्रकार इथलेच आहेत.
ते नाटकातच भारी वाटतात आणि नाटकच त्यांनी करावं.
इथं कळंबच्या कळंबच्या माणसाने प्रत्येक माणसाला इथं पाणी द्या, जेवण द्या. आम्ही रोडच्या कडे राहतोय, आम्हाला माहिती आहे लोकांची समस्या काय. पण या अमोल कोल्हेनी खासदार होता, त्याला पगार कमीत कमी दीड दोन लाख रुपये शासन देत असेल ना, तू अडीच तीन लाख रुपये, अरे एक महिन्याचा पगार घालव त्याच्यावर.
अडीच तीन लाख.
लोकांच्या पंक्ती उठव एस टी स्टँडवर नारायणगावला. तू नको थांबू, तू कार्यकर्ते सांगू, सिस्टीम लाव, लावतात नाही. अहो काय कवडीचं काम केलं नाही या माणसाला, मतं सुद्धा मागायचा अधिकार नाही. आणि मी म्हणतो ज्याला द्यायची तो देतील परत.
हे आता नाटकच करतंय, नाटकाचंच काम करतंय.
आणि अजून त्याच्या पुढचा विषय सांगतो ऐका, आढळराव आहे ना, आढळराव आढळराव वेगळा माणूस आहे. आणि खासदारकीची व्याख्या संपूर्ण बरं का. म्हणजे जर तुमचं सुख दुःख काय असेल, प्रत्येक माणसाला गरज असती का माझ्या सुखात माझ्या दुःखात बुवा खासदारने यावा, आमदारने यावा, मंत्र्याने यावा, नाही म्हणत तर उपसरपंच मी त्याने यावा. पण जर समजा हे असं ठरलं ना, खासदारांनी संस्थेत येतं, कोणत्या सुख दुःखात यायचं नाही. खासदारकी संपली हो का. किसनराव बाणखेले होते, आजही बारीकचे बारीक पोराला विचारलं की सगळ्यात बारीक खासदार कोण, म्हणजे किसनराव बाणखेले का? किसनराव बाणखेले सत्यनारायणाच्या पूजेपासून आमच्यासारख्याच्या बारीक बारीक कुटुंबाच्या घरी आलेले इष्टीन जायचे. अहो यांना सगळी सोय आहे, अडीच अडीच लाख रुपये पगार आहे. कोणासाठी आहे? संस्थेत फक्त भाषण करण्यासाठी, लोकांच्या सुख दुःखात येण्यासाठी. अजिबात पाच वर्ष सांगतो तुम्हाला, आतापर्यंत खासदार इथून जाते येतात, फक्त एकदा ग्रामपंचायतमध्ये आले.
गावात जाणं, लष्करीला जाणं खासदाराचं काम नाही असं ते म्हणतात.
असं कोण म्हणतं काम नाही? अहो जेव्हा गल्लीत येशील तेव्हा गल्लीतलं कळलं ना तुम्हाला. खा- खासदार दसकरीला आलं म्हणजे काय होतं, मी कार्यकर्ता आहे, समजा मी उपसरपंच आहे, मी काय सांगतो, मी सांगतो खासदार साहेब, अहो एवढं रस्त्याचं बघा, अहो या पुलाचं बघा, याचं बघा, सर्व्हिस रोडचं बघा, याचं बघा, त्याचं बघा, अशा गोष्टी सांगतो ना.
समस्या कळतात.
मग जर तुम्ही भेटायचंच नाही, या भेटी गाडीचा प्रश्न असतो कुठं.
नाही, पत्रकारांबद्दल बोलायचं मला, पत्रकारांबद्दल बोलायचे मला. मला मी आता यूट्यूबवरती पत्रकारांच्या मुलाखती पाहतो, मी पाहतो बऱ्याच ठिकाणी फक्त जे अमोल कोल्हेंबद्दल चांगलं बोलतात त्याच लोकांच्या दाखवलं जातं. तर माझी तुम्हाला विनंती राहील की हे ज्या प्रतिक्रिया संतत प्रतिक्रिया आहेत ना, ह्या पण तुम्ही दाखवल्या पाहिजे. बऱ्याच चॅनलला असं दिसतंय फक्त एडिट करून एडिट करून कोल्हेंबद्दल जे चांगलं बोलतात ना तेवढं दाखवलं जाते. कोल्हेंचे दुर्गुण या ठिकाणी दाखवा, ही तुम्हाला विनंती करतो.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
राजेंद्र भालेराव.
तुम्ही सगळं बारकाईने ऐकत होते, सगळ्यांचं बारकाईने काहीच बोलले नाही, पण तुम्हाला काहीतरी बोलायचंय.
ऐकलंय. हा. बोला ना.
काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
आढळरावच यायला पाहिजे. कोल्हेनी काय केलंय? काहीच केलं नाही, कुठंच नाही. फार आमच्या गावात सुद्धा आले नाही. सर्वसाधारण जनतेत सुद्धा कधी मिसळले नाही. फक्त नेते मंडळी तेवढंच, त्यांच्याकडे बाकी काही नाही. कलाकार एका कलाकार याच्या पलीकडे त्यांच्याकडे काही नाही.